नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एक महत्त्वाची बातमी राज्याच्या राजकारणातून येत आहे. मोठी घडामोड मुंबईमध्ये घडलेली आहे. शिवाजी पार्क येथे Uddav Thackeray आणि Raj Thackeray यांची जाहीर सभा झाली. या सभेला लाखोच्या संख्येने मुंबईकर आणि मराठी माणूस उपस्थित होता. Uddav Thackeray आणि Raj Thackeray काय बोलणार याकडे टक लावून सर्व लोक आलेली होती. मात्र याच ठिकाणी शिवाजी पार्कमध्ये महायुतीची सभा पार पडली. मात्र या सभेकडे मुंबईकरांनी अक्षरशः पाठ फिरवल्याचं चित्र या ठिकाणी दिसून आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे भाषण करत असताना अक्षरशः लोक उठून निघून जाऊ लागली व हजारो खुर्च्या या ठिकाणी रिकाम्या होत्या आणि उरलेले सुरलेले लोक देखील फडणवीस यांचे भाषण चालू असताना उठून घराकडे निघून जाताना या ठिकाणी दिसून येत आहे. त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. तो व्हिडिओ आपण बघू शकता. या ठिकाणी फडणवीस यांची सभा सपसेल फेल होताना या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे मुंबईकरांनी महायुतीकडे पाठ फिरवल्याचं आता राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तर Raj Thackeray यांनी Uddav Thackeray यांची ताकद ही महायुतीपेक्षा मोठी असल्याचं या ठिकाणी दिसून आलं आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटतं? मुंबईचा महापौर कोण बनेल आणि मुंबईकर कोणाला साथ देईल, महायुतीला की Uddav Thackeray Raj Thackeray यांच्या युतीला? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.